आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांकडे सरकारने लक्ष न दिल्याने समाजाने उग्र आंदोलनाची घोषणा केली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी 36व्या कलमात धनगर समाज अनुसूचित जमातीत समाविष्ट असल्याचे सांगितले, मात्र त्याची अंमलबजावणी अद्यापही झालेली नाही. धनगर समाजाच्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी आता संघर्ष उभा राहिला आहे. एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी भंडारा ते पंढरपूरपर्यंत समाजाचा आवाज बुलंद झाला आहे.
राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन. आज भंडारा येथं धनगर समाज संघर्ष समिती जिल्हा भंडारा गोंदियाच्या वतीने मी राजकुमार मराठे जिल्हाध्यक्ष आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धनगर समाजाच्या ज्या मागण्या आहेत, एसटी आरक्षणाची अंमलबजावणी, ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये 36व्या क्रमांकावर धनगर समाज हे अनुसूचित जमातीत आहे आणि त्याची अंमलबजावणी करण्याकरिता आज धरणे आंदोलन रास्ता रोको आज भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. आणि शासनाला आमचे आव्हान आहे हा काय की धनगर समाजाला आमचा न्याय हक्क त्यांनी द्यायला पाहिजे आणि त्याचप्रमाणे शासन प्रशासनाची दखल घेऊन आमचा आवाज आपण मंत्रालयापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि याला न्याय देतील असे अपेक्षा बाळगतो. आम्हाला अपेक्षा आहे की ज्याप्रमाणे महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी धनगर समाज ही घटनेमध्ये संविधानामध्ये तरतूद केलेली आहे की धनगर समाज ही 36व्या क्रमांकावर आहे, त्यामुळे आमचा हक्क अधिकार आहे आणि हा आमचा हक्क अधिकार आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि अपेक्षा आहे की शासन याच्यावर प्रशासन याच्यावर दखल घेऊन आम्हाला न्याय देतील अशी विश्वास आहे. अन्यथा धनगर समाजाला न्याय न मिळाल्यास धनगर समाज हा आणखी उग्र रूप घेईल आणि धरणे रास्ता रोको अशा प्रकारचे तीव्र निदर्शने करतील अशी मी माझ्या भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या वतीनं मी पुन्हा त्यांना पुनश्च ह्या आवाहन करतो या सरकारला.
सर, हा भंडारा जिल्ह्यापुरता तुमचं आंदोलन आहे की सगळं?
नाही, हा पूर्ण आजच्या 23 तारखेला हा पूर्ण राज्यव्यापी रस्ता रोको धरणे आंदोलन हा पूर्ण राज्यव्यापी असून आणि maharashtra मध्ये पंढरपूर येथं आमच्या धनगर समाज बांधव उपोषणाला बसले आहेत आणि ते धनगर समाजाच्या उत्थानाकरिता धनगर समाजाच्या न्याय हक्कासाठी ते आपला जीव धोक्यात घालून समाजाच्या हितासाठी ते उपोषणाला बसले आहेत. त्या आमच्या बांधवांना त्यांचा मनोबल कसा वाढेल आणि हक्काची लढाई कशी आपल्याला लढता येईल याकरिता पूर्ण राज्यव्यापी हा धरणे आंदोलन पूर्ण राज्यात सुरू आहे आणि हा राहणार.
सरकारने योग्य निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन राज्यभरात वेगाने पसरून उग्र स्वरूप धारण करेल. धनगर समाजाच्या हक्कासाठी हा लढा पुढील काळात किती महत्त्वपूर्ण ठरेल हे पाहणे आता गरजेचे ठरणार आहे.
मी सौ नीतुवर्षा विजय मुकुर्णे, धनगर समाज संघर्ष समिती, भंडारा जिल्हा भंडारा गोंदिया.
अहिल्या क्रांती जिल्हा अध्यक्ष, सकल धनगर समाजाच्या अहिल्या महिला अध्यक्ष या वतीने या राज्यव्यापी आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेत आहे. माझ्या या सकल धनगर समाजाला या आरक्षण हे मिळायलाच हवे या उद्देशाने आज आम्ही हा रस्ता रोको आंदोलनामध्ये आम्ही सर्व धनगर समाज या ठिकाणी सहभागी झालेला आहोत. आमचं एकच मागणं आहे सरकारला की त्यांनी आम्हाला हे आरक्षण द्यावं. आम्हाला कोणाच्या ताटातलं नको आहे, आम्हाला आमचा जो हक्क आहे तो हवा आहे आणि तो आम्ही अगदी शांततेच्या मार्गाने घेणार आहोत. महामानवांच्या विचाराचा ठेवा ठेवूनच आम्ही हा अधिकार आम्हाला हवा आहे. आम्हाला कोणाचा हेवा नको, आम्हाला कोणाचा हक्क नको, आम्हाला आमचा अधिकार हवा या उद्देशाने आम्ही ह्या राज्यव्यापी आंदोलनामध्ये सर्व समाविष्ट झालेलो आहोत. या ठिकाणी सर्व maharashtra शासनाला, सर्व केंद्र शासनाला एकच विनंती आहे की आम्हाला आमचा हक्क, आमचा हा हक्क अबाधित ठेवावा. आमच्या ह्या हक्काला कोणी हिरावून घेऊ नये की जेणेकरून आमची पिढी, आमच्या येणाऱ्या पिढीला यापासून कोणत्याही प्रकारचं नुकसान सोसावं लागू नये. जे काही त्यांच्या ST समाजाच्या ज्या काही मागण्या आहे, ज्या काही त्यांचे जे काही ध्येय धोरणे आहे, जे काही त्यांनी दिलेल्या सवलती आहे त्या आमच्याही समाजाला लागू व्हाव्या. आणि जो काही मुद्दा आहे धनगर आणि धनगर, धनगर आणि धनगर हा मुद्दा नाही, धनगर मुळात नाही, धनगरच आहे हे दृश्य म्हणजे अगदी गृहीत धरूनच त्यांनी आमचा हा आरक्षणाचा ठेवा अगदी अगदी मजबूत ठेवावा आणि आम्हाला हा अधिकार बहाल करावा हे या प्रसंगी मी सांगू इच्छिते. येळकोट येळकोट, जय मल्हार.
जय मल्हार.